निफाड तालुक्यातील कसबे सुकेने गावातील बैलपोळ्याला ऐतिहासिक परंपरा लाभलेली आहे. ब्रिटिश काळात सुद्धा इथला पोळा पंचक्रोशीत गाजला होता. या पार्श्वभूमीवर बैलपोळा सणाच्या दिवशी सायंकाळी सहा वाजता शेवकर कुटुंबातील बंधूंना वेशीतून प्रथम जाण्याचा मान मिळाला. कुटुंबातील सुवासिनी पश्चिमेला असलेल्या सुरेख अशा रंगरंगोटी करण्यात आलेल्या बैलांचं औक्षण केलं. त्यानंतर सर्जाराजाला पुरणपोळी, भाजी भाकरीचा नैवेद्य देण्यात आला. यावेळी ग्रामस्थांसह पंचक्रोशीतील नागरिक, सर्व शेवकर कुटुंब उपस्थित होतं. पारंपरिक वाद्याच्या गजरात विशेष मान सन्मान असलेल्या सर्जाराजाला मुख्य वेशीतून प्रथम जाण्याचा मान मिळाला. त्यानंतर गावातील इतर शेतकऱ्यांच्या बैलांना वेशीतून जाण्याची संधी मिळाली. हा अनोखा बैलपोळ्याचा उत्साह पाहण्यासाठी पंचक्रोशीतील अनेक ग्रामस्थ, शेतकरी, माता भगिनी उपस्थित होते. ओझर पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांनी येथे चोख बंदोबस्त ठेवला.
आज या ठिकाणी माने सुनील शेवकर आणि त्यांचे सर्व कुटुंब या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांना मान मिळायचं आहे, त्यांच्या एका माऊलीने या पंचक्रोशीमध्ये एक पाटाचं पाणी, इरिगेशनचं पाणी पाट फिरवला, त्यामुळे गावकऱ्यांनी त्यांना एक सन्मान म्हणून कायमस्वरूपी त्यांना कसबे सुकेण्याच्या वेशीमधून बैल काढायचा पहिला मान त्यांना या ठिकाणी दिलेला आहे. या विशेष बाब म्हणजे यावर्षी सुद्धा हा पोळा गेल्या अठराशे सत्तावन्नपासून हा पोळा या ठिकाणी साजरा होत आहे. गेल्या दीडशे वर्षाची परंपरा या माळी समाजाला किंवा सगळ्या गावातील प्रमुखांनी या ठिकाणी ही परंपरा पाळलेली आहे. त्याचप्रमाणे यावर्षी अतिशय या बळीराजा आमचा खुश आहे. चांगला पाऊस झालेला आहे, मर्यादित पाऊस झालेला आहे. सगळीकडे आनंदाचं वातावरण असताना आमचा हा पोळा सुद्धा अतिशय उत्साहात या ठिकाणी पार पडतो आणि सगळ्या ग्रामस्थांना, माळी समाजाच्या सगळ्या बांधवांना या पोळा सणाचं या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.
बंधू यांना अठराशे सत्तावन्न सालापासून हा पोळ्याचा मान इथं चालू आहे. तर आमचे मुक्ताबाई शेवकर या जाणून येताना त्यांनी त्या बाणगंगेचं नक्षी चाली नक्षीपासून एक पाटाचं पाणी आणलं या गावामध्ये आणि पाटाचं पाणी आणल्यानंतर हे कसबे सुकेणे गाव त्या पाण्यामुळे सुफलाम सुफलाम झालं आणि त्यामुळं त्यावेळेस.
Disha News साठी किशोर बसदे, कसबे सुकेने.